प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सागरच्या घरामध्ये खूप पैसे आणि दागिने सापडतात. त्यामुळे इन्कम टॅक्स ऑफिसर म्हणतो की ह्यांना अटक करा. तर तेव्हा सागर विनवण्या करू लागतो की खरंच मला माहीत नाही हे कसं आलं. तेव्हा तो म्हणतो मला माहीत आहे आणि लवकरच तुम्हालाही कळेल, असं म्हणून तो इन्स्पेक्टरला ऑर्डर देतो की ह्यांना अटक करा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर सागरला अटक करतात आणि त्यानंतर जे काही सामान त्याच्या घरामध्ये सापडलेलं असतं ते मात्र सगळंजण घेऊन ते तिथून निघून जातात. इकडे मात्र घरातील सगळेजण त्यांना खूप थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि सांगण्याचा प्रयत्न करतात की हे सगळं खोटं आहे म्हणून सागरने असं काहीच केलेलं नाही. परंतु इन्स्पेक्टर आणि इन्कम टॅक्स ऑफिसर ते कोणाचंही काही ऐकून घेत नाही आणि आता घरातल्या सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे आता हा सगळा प्रकार तिथे जिन्यामागे लपून सावनी बघत असते आणि खूप हसत असते. इकडे आता इन्स्पेक्टर सागरला घेऊन जातात, त्यामुळे त्याचे सगळी परिवार खूपच दुःखी होतो आणि त्यानंतर त्याची आईसुद्धा खूप जोरजोरात रडू लागते आणि ती बोलते की आई एकवीरा माझ्या सागरला वाचव. आणि त्यानंतर मात्र आता मुक्ता मनाशी म्हणते की मला माहीत आहे सागर हे तुम्ही केलेलं नाही, पण तुम्हाला लवकरात लवकर मी यातून बाहेर काढेल, असं म्हणून ती मनाशी ठाम निश्चय करते. त्यानंतर आता इकडे सईसुद्धा खूप रडू लागते आणि कोमल मात्र तिला सांभाळून घेते. दुसरीकडे आता मुक्ताला विचार पडतो की एकामागोमाग एवढी मोठी संकटं येतात तरी कशी काय. इकडे आता सागरची चौकशी होते तेव्हा इन्कम टॅक्स ऑफिसर म्हणतात की तुम्ही हे सगळं कसं काय केलं असं चौकशी करू लागतात. तर तेव्हा मात्र सागर म्हणतो मी यातलं खरंच काही केलेलं नाही. तर त्यावर तो म्हणतो मला माहीत आहे ना की तुम्हीच केलं आहे. तर तेव्हा तो म्हणतो तुमच्याकडे काय पुरावे आहे. तर तेव्हा ऑफिसर म्हणतात की तुम्ही तुमच्या फिशच्या बिझनेसमधून हे सगळं केलेलं आहे, त्याशिवाय तुमच्याकडे एवढी अमाऊंट आणि पैसे आले कसे काय, दागिने कसे आले. तर तेव्हा तो खूप चिडतो. इकडे आता सावनी त्याला भेटायला आलेली असते आणि ती म्हणते की मला तुझ्याकडे एक काम आहे. आणि त्यावर सागर म्हणतो बोल. तर त्यावर ती म्हणते एक डील करायची आहे. तर सागरचा सगळा प्रकार लक्षात येतो. दुसरीकडे आता मुक्ता वकिलांना सांगते की 24 तासामध्ये सागर यातून बाहेर पडलेच पाहिजे. त्यानंतर आता मिहीरसुद्धा वकिलांकडे गेलेला असतो आणि त्यालाही काही सुचत नसतं. तेव्हा मात्र वकील त्याला सांगू लागतात की आता सागर साहेबांना जेलमध्ये जावं लागणार आहे, तर आता आपण काय करायचं. इकडे मात्र मुक्ता म्हणते की ज्याने कोणी हे केलं आहे ना त्याला आपण सोडायचं नाहीये, त्याला आपण ही शिक्षा द्यायचीच आहे. आता मात्र स्वातीला सगळा प्रकार माहिती असतो म्हणून ती मनामध्येच खूप घाबरते. इकडे मात्र घरातील सगळे परिवारातली फॅमिली आता मुक्ताच्या बाजूने उभी असते आणि इकडे स्वातीला मात्र घाम फुटतो की जर का आता घरातल्यांना कळालं यामागे माझा माझ्या नवऱ्याचा हात आहे तर कसं होणार. तर आता लवकरच मुक्ता यामागचा खरा गुन्हेगार शोधून काढणार. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.